नागपूरच्या बाल गणेश उत्सव मंडळ शांतीनगर येथे झालेल्या जिहाद्यांच्या हल्ल्यानंतर आज पूर्व नागपूरचे आमदार कृष्णा खोपडे यांनी पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांना झालेल्या घटनाबद्दल सखोल चौकशी आणि गुन्हेगारांवर मकोका लावण्याची मागणी करणारे निवेदन दिले. यावेळेस भारतीय जनता पार्टी तसेच अनेक हिंदुत्ववादी संघटनांचे अधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आज तुम्ही सीपी कार्यालयात निवेदन देण्यासाठी आलात, अ, काय विषय आहे पूर्ण पहिल्या दिवसापासून?
शांतीनगरमध्ये तीन तारखेला रात्री बारा वाजताच्या दरम्यान गणेश पेंडालमध्ये महाप्रसाद सुरू होता आणि काही गुंड प्रकृतीचे लोक, क्रिमिनल लोक गाड्यावर बसून आणि त्यांच्या हाती नवीन नवीन अवजार होते. त्यांनी अनाजाची फेकफाक केली, असलेलं सामान तोडफोड केलं आणि जिथं जिथं गाड्या उभ्या होत्या त्या गाड्यावर ते अवजार मारण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि अनेकाचं नुकसान सुद्धा मोठ्या प्रमाणात केलं आहे. त्यांच्या दिमागामध्ये इतका भूत भरला होता का कोणी अगर समोर आलं असतं तर एखाद्याची गर्दन बी त्यांनी कापली असती. आणि म्हणून या सतराही लोकाले, या सतराही गुंड प्रकृतीच्या लोकाले पोलिसनी ताबडतोब ॲक्शन घेतली. रात्री मी सी पी साहेबाले फोन मारला, ताबडतोब त्यांनी कारवाई केली आणि एक दीड दोन तासामध्ये सगळ्या आरोपीने त्यांना एकाच घरामध्ये होते, सगळ्याले त्यांनी अरेस्ट केलं. नंबर दोन, का हे यांच्यापाशी नवीन अवजार आले कुठून? हे सतरा लोक काही एका सेकंडमध्ये या अर्ध्या घंट्यामध्ये हमला करू शकत नाही. यांची कुठंतरी मीटिंग झाली असेल, कुठंतरी यांचं प्लॅनिंग झालं असेल, हे कोणाच्या घरी झालं आणि याच्या मागे कोण शक्ती आहे? कारण हे सगळे लोक अतिक्रमणच्या घरामध्ये राहत आहे, हे गरीब लोक आहे, अतिक्रमणच्या घरामध्ये राहत आहे आणि यांच्या मागे शक्ती कोणाची आहे, यांच्या मागे पैसा लावणारा कोण आहे आणि अशा प्रकारचे कृत्य करण्यामागे कोण त्यांना उचकवलं, या सगळ्यावर मोका अंतर्गत तीनशे दोन आणि मोका अंतर्गत कारवाई व्हावी अशा प्रकारचे निवेदन आम्ही सी पी साहेबाला दिलं. दुसरं, रजा खान म्हणून कोणीतरी आहे, तो दरवेळेस आपल्या सनातन धर्माच्या भगवंताच्या विरुद्ध कॉमेंट दरवेळेस करत राहते आणि त्यांना शांतीनगर पोलीसचे पोलीस स्टेशनचे सहकार्य त्या ठिकाणी राहते. त्यांच्या घरी हे पोलीसवाले जातात, जे केलेलं कॉमेंट डिलीट करायला त्याला सांगतात आणि ही घटना वारंवार त्या ठिकाणी होत आहे आणि म्हणून पोलीस कमिशनरच्या लक्षात हा बी विषय आणून दिला. त्यांनी गंभीर याची नोंद घेतलेली आहे. पोलीस स्टेशनच्या समोर एक कचरा गल्ली म्हणून ती वस्ती आहे, त्या ठिकाणी दारू विकते, गांजा विकते, चरस विकते, हफीम विकते, एम डी विकते आणि त्या त्यांनी पोलीस स्टेशनच्या समोरच ही वस्ती आहे आणि त्याच्यावर सुद्धा पोलीसवाले कारवाई करत नाही. आणि म्हणून पोलीस कमिशनरच्या लक्षात आम्ही हे बी आणून दिलं का पोलीसवाले जोपर्यंत आपला हप्ता वसुली बंद करणार नाही तोपर्यंत अशा प्रकारचे क्रिमिनल ऍक्टिव्हिटी वाढेल, लोकांवर अन्याय होत जाईल आणि अशा प्रकारचे धंदे त्या ठिकाणी होईल. आणि म्हणून कमिशनर साहेबांनी सविस्तर सगळ्याच्या म्हणणं त्या ठिकाणी ऐकून घेतलं आणि त्यांनी सांगितलं का तुम्ही बिनधास्त राहा, आम्ही त्यांच्यावर कडक से कडक कारवाई करतो आणि वेळ आली तर त्यांच्यावर जे जे आरोपी आहे त्याच्यामध्ये पुराणे बी गुन्हेगार त्याच्यामध्ये आहे आणि आम्ही मोका लावण्याच्या त्या ठिकाणी मागणी केली आहे.
मग वारंवार अशा घटना नागपुरात होत आहे. एकीकडे सामाजिक सलोखा आहे नागपुरात आणि अ, आत्ताच दोन अशा घटना झाल्या, एक महालच्या परिसरात झाले, दंग दंगली झाल्या होत्या आणि दुसरी ही.
आणि यालाच लागून की त्या जागेवर एक लावारिस गाडी सापडली जिला पुढे आणि मागे नंबर प्लेट नव्हती आणि बिफोर कुठेतरी नक्कीच ठरवून बैठक झाली असेल, म्हणजे हे मोठ्या गुन्ह्याला किंवा मोठ्या पुन्हा दंग्याला समोर जाण्याची तर घटना नाही.
प्रवृत्त करणं चालू आहे.
नाही, हे खरं आहे का नागपूर शहराच्या काही ठिकाणी अनेक प्रकारच्या अशा प्रकारच्या घटना घटून राहिल्या आणि त्याच्या मागे कोणीतरी शक्ती निश्चित स्वरूपात आहे. आपण महालचं प्रकरण पाहिलं असेल, जुनी शुक्रवारीचे जे प्रकरण तीन महिने पहिले झालं, याच्यापासूनच अगर पोलीस अगर सबक शिकत नसेल आणि त्याच्यानंतर बी कंटिन्यू दोन तीन घटना झालेल्या आहे आणि म्हणून अशा प्रकारच्या घटनावर कुठंतरी अंकुश आणावा आणि म्हणून सी पी साहेबांनी ह्या सगळ्या गोष्टी आमच्या ऐकून घेतलेल्या आहे आणि त्यांनी आम्हाला बिनधास्त सांगितलं आहे का तुम्ही निश्चित स्वरूपात बिनधास्त राहा, आम्ही सगळ्यावरच त्या ठिकाणी कारवाई करून जे ज्या ज्या गाड्या क्षतिग्रस्त झालं आणि जे आरोपी आहे त्यांचे सगळ्याचे घर अतिक्रमणित आहे, ते अतिक्रमण करून बसले आहे, त्यांना सांगितलं का तुम्ही महानगरपालिकेला कळवा आणि हे अतिक्रमण बसलेले घर हे बुलडोजर तोडून हे घर तोडा आणि ज्या गाड्याचा तुम्ही उल्लेख करत आहे त्या गाड्या बी बहुतेक त्यांनी जप्ती केल्या आहे आणि याच्या मागे आता शक्ती कोणाची आहे त्याच्यावर त्यांनी आता ॲडिशनल सीपीच्या माध्यमातून त्यांनी स्वतः त्यांना सांगितलं का तुम्ही याची गंभीराने दखल घ्या आणि याची चौकशी करा आणि जो जो आरोपी असेल पुन्हा
मकोका ला- मकोका लागणार का या आरोपींवर? मकोका लागणार आहे का आरोपींवर?
शंभर टक्के याच्यावर मकोका लागणार आहे, कारण प्रकारच त्यांनी अशा प्रकारचा केला आहे आणि आपल्या सनातन धर्माला उद्ध्वस्त करण्याचे काम, सनातन धर्माले कुठेतरी त्यांनी वातावरण खराब करण्याचे काम आणि आपले गणेशजीच्या ठिकाणी येऊन महाप्रसाद असताना अशा प्रकारचे कृत्य करणं हे मोका का मोकापेक्षा बी जास्त त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि ते सीपी साहेबांनी मान्य केलं.
नागरिक खूप दहशतमध्ये आहे, त्यांना नेमकं काय आव्हान कराल तुम्ही की शांतीनगरचे?
हे नागरिकांनी दहशतमध्ये राहण्याचे काही कारण नाही आहे.
नागरिकांनी दहशतमध्ये राहू बी नये. अगर आपण दहशतमध्ये राहिलो तर असे अनेक लोक आपल्यावर वार करतील. आपण ईटच्या जवाब पत्थरने आपण दिला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका नागरिकांनी बी ठेवावी. नागरिकाला आव्हान आहे की अशा कृत्य करणाऱ्या लोकांना तुम्हाला नसन जमेल, तुम्हाला कोण त्या ठिकाणी चुकीचे काम करते नाही नाही तुम्हाला पोलीसला सांगायचं आहे तर तुम्ही हे नाव आम्हाला सांगा, आम्ही पोलीस कमिशनरच्या माध्यमातून त्या ठिकाणी कारवाई करू. परंतु नागरिकांनी भेण्याचे काही कारण नाही आहे. पूर्व नागपूर असेल का नागपूरची जनता ही सक्षम आहे आणि म्हणून अशा प्रकारचे घटना ही वारंवार घटत आहे, याची दखल सीपी साहेबांनी घेतली आहे.
गणेश उत्सव मंडळ शांतीनगर येथे महाप्रसादाच्या दरम्यान काही जिहाद्यांनी येऊन तलवारी उघडल्या होत्या आणि शस्त्रांनी तिथे असलेल्या हिंदूंच्या गाड्याही फोडल्या होत्या. दुसऱ्या दिवशी घटनास्थळी जाऊन आम्ही चौकशी केली होती आणि त्या संदर्भातली बातमी Sudarshan न्यूज चॅनलवर लागली आणि आता त्यानंतर बरेच लोकांनी, जिथे राहणारे लोक होते त्यांनी तिथला अनुपात बग बदलल्यामुळे त्यांना संशय होता की हे लोक इथून निघून जातील, पण नंतर त्या मुसलमानांना आम्हालाच फेस करावं लागेल, त्यामुळे कॅमेरासमोर येऊन कोणीही बोलायला तयार नव्हते. अशातच आता इतर हिंदुत्ववादी संघटना आणि त्यातही भारतीय जनता पार्टी पूर्व नागपूरचे जे आमदार आहेत कृष्णा खोपडे, त्यांनी आता आपल्या वतीने नागपूर शहराचे जे C P I police commissioner त्यांना निवेदन दिलं आहे आणि त्यांनी स्पष्ट मत व्यक्त केलं आहे की नागपूर शहरात आता जे सतरा मार्च रोजी झालेला जो मोठा दंगा होता त्याचसारखं नियोजन सुद्धा या छोट्या दंग्यातनं समोर आलं आहे. एकंदरीत मकोका लावून कडक कारवाईची मागणी आणि स्थानिक लोकांना न भिण्याची आणि वीट ईट का जवाब पत्थर से देण्याची पण त्यांनी मागणी किंवा तयारी दाखवण्याची जी गोष्ट आहे ती आता केलेली आहे. स्नेहल जोशी, Sudarshan मराठीसाठी नागपूर, महाराष्ट्र. जय हिंद.